राजा, बोल ना काहीतरी.
हम्म, काहीतरी
काय
मग तूच म्हणली ना बोल काहीतरी.
तू ना
वा.
ऐ ग, किती पळवलंय.
ऐक ना, शॉर्टफिल्म बनवतोय एक आम्ही, त्याच्यासाठी हिरोईन बघतोय.
होय, बघितली का मग?
अं, तूच होती का हिरोईन?
चालल, पण आबाला विचारावं लागल बाबा, मला तर लय भ्या वाटतंय त्यांचं.
मामाला मी विचारतो की जावयाला सासरा नाही म्हणतोय होय.
बघ बाबा, तुझी तू तूच विचार, मला लय भ्या वाटतंय त्यांचं.
या या मामाच्या पोरीला मी हिरोईन बनवली.
काका, आम्ही ही फिल्म बनवली.
मग मी काय करू?
काय नाही, अं, ह्याचं पोस्टर तुमच्या काउंटरला लावायचं होतं म्हणून आलो.
नाही नाही, इथं नाही लावायचं, त्या तिकडं कडेला जाऊन लावायचं.
लावतो, पण अं, तुमच्या कस्टमरला सांगा ही पिक्चर बघायला.
हा, तेवढंच मला उद्या काय दुकानदारी सोडतो आणि तीच करतो.
कडू दिसतंय म्हातारं.
राजा, सगळी दुनियाच खडूस असती. चल आता ती दुकान तर किती खडूस आहे बघ. चल तुला दाखवतो कसं खडूस बाबा असतो.
बरं चालू बरं चालू आहे धंदा पाणी नीट चालू आहे.
काय काय म्हणले धंदा पाणी?
चांगला आहे, मस्त मजेत आहे.
दादा, ही आम्ही शॉर्टफिल्म बनवली व्यसनमुक्तीवर.
हा. व्यसनमुक्तीवर इथं आम्ही तर बेवडा आहे, तुम्ही आमच्या शॉर्टफिल्म घेऊन आला होय असली.
मग लाव करू दादा. दादा,
लावायच्या आला तर ते तिथं लावा बाजूला, तेवढंच गावातलं एखादं बेवडं सुधरलं तर सुधरलं.
thank you.
गावातलं एखादं दुसरं तेवढं बेवडं सुधरेल.
Okay. राजा, आपण एवढं पळतोय, एवढं पैसे खर्च करतोय, पण यश काही येणार का?
येईल हो सर यश, आपण प्रयत्न नाही सोडायचा.
राजा, पैशा सोंग आणता येत नसतंय. आता पुढची शॉर्टफिल्म करायची, त्यासाठी हिरोईन पाहिजे. कुठं आणायचे पैसे एवढे?
माझ्या मामाची पोरगी आहे बघा,
फुकट काम करणार हिरोईन म्हणून?
करते.
बरं, तुझ्या मामाला विचारू लागला आधी, त्यांची परवानगी काढावं लागेल.
काढू की, एक नंबर ऍक्टिंग करते पण ती पोरगी.
नक्की का?
नक्की, तुम्ही बघा स्वतः.
बरं, असं काय करू, नेक काम करू, देरी नको.
हा
आता काय करू, अं, उद्याच जाऊ तुझ्या मामाकडे.
जाऊ जाऊ.
बोला पाहुणं, काय काम चाललंय?
आम्ही एक शॉर्टफिल्म बनवतोय,
शॉर्ट?
एक छोटा पिक्चर.
हं? बर बर बर.
हा, त्यासाठी आम्ही हिरोईन बघतोय.
आपण इकडं खेडेगावात कुठे भेटायचं तुम्हाला हिरोईन? तिकडं पुण्या मुंबईला चांगल्या भेटते त्या, तिकडं बघायचं. इथं कुठं काय भेटणार आहे हो?
मामा, आपल्या राणीलाच घे घे ठरलंय हिरोईन म्हणून घ्यायचं.
अरे राजा पालेभाज्या, तुझा वाढलेला बाज्या, तुला मा- माझी पोरगी काय रस्त्यावर पडल्यासारखं वाटते? ते तुझा वाढतो बाज्या.
अयो अयो.
आ तुझ्या हा! परत जर ह्या गावात दिसला ना, तांगडच तोडतो एकाचा.
राजा पालेभाज्या, तुझ्यासोबत माझा वाजला की बाज्या तुझ्या मामानं.
अयो अयो सर, मार नका की राव, तुमच्यापेक्षा जास्त मला लागलंय.
कशाला नेलं मामाकडे मला तुझ्या?
हा राव, तुमच्यापेक्षा जास्त मला मारलंय. आता मला एखाद्या चांगल्या दवाखान्यात न्या.
चांगलं दवाखान्यात, चल तुझ्या मामाच्या गावाला लय भारी दवाखाना आहे, तिथं नेतो.
हा. ए नग नगे सर, दवाखान्यात मला नगे नगे सर नगे.
चल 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 की.
तुम्ही जर विमा उतरला का नाही, तुमचा जर अपघाती मृत्यू झाला का नाही, तुम्हाला एक लाख रुपयाचा विमा मिळतोय.
विमा ती कसला असतो आपल्याला काय कळत नाही. विमा बिमा पोरग आलं म्हणजे त्याला सांगा, तो काय ते सांगल.
बर.
ए राजा, ते साहेब काय म्हणतात बघ, विमा का काय म्हणतात ते.
होय साहेब, माझा इमा उतरावा आज मारता मारता वाचलोय.
बघू, आधार कार्ड दे. कसं आहे, विम्याचे दोन प्रकार आहेत. एक तुमच्यासाठी एक लाखाचा आणि मुलाचा आहे तो दोन लाखाचा.
पोरग लाखाचं बारा हजार करतंय साहेब, पार वाया गेले.
ना ना मी कधी मागितले तुम्हाला पैसे?
मागितलं नाही तर पण पगार आणून देतो का घरी? सगळे पगार उधळतो ते पिक्चर का पिक्चर बनवायला.
दिल दिल ना ना, एक दिवशी मी तुम्हाला सगळे पगार आणून देईल घरी.
कसं देतोय? घर जवळ कोळशाची व्यापार करा आणि एक दिवस पोरग.
घर जाळून कोळशाचा व्यापार? अगं मीच राहत नाही की मग मग कशाला जळतोय घर, कशाला होतोय कोळसा? बसा घराला एकटाच कावटाळत.
करायचं का?
हां,
करायचं.
आधार कार्ड द्या तुमचं. वडीलधाऱ्या माणसाचं एवढं मनावर घ्यायचं नसतं सर. हा ओ सर, अहो सर आधार कार्ड राहिले. ओ सर काय
राणे, लय वाईट बातमी.
देवा देवा, कसला इमा माहीत करून दिला रे मला, कसला इमा माहीत करून दिला.
या, ते तुमच्या मुलाचा विमा उतरला होता, त्याचा दोन लाखाचा चेक.
कुठे काय गेलं साहेब? दोन लाखाचे घेऊन मी काय करू?
अहो.
तुझ्या कल्याणासाठी बोलत होतो की रे. रागा जाऊन एवढी मोठी शिक्षा कोण देतं का रे बापाला?
माझा सचिन मला मिळेल असा विमा आहे का साहेब तुमच्याकडे?
शांत व्हा, शांत व्हा.
कसा शांत हो?